श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 19 जानेवारी 2024, पौष शुक्ल नवमी. आज चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण अनुकूलता प्रदान करणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला विशेष अनुकूलता प्रदान करते आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान प्रतिकूलता दर्शवते आहे. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण हे प्रलंबित कामांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आज तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. नोकरीमध्ये बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडचणी असतील त्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आज तुम्ही दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आज मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. नोकरदार मंडळींना आज वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यामध्ये दिवस जाईल. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस व्यवसाय वाढीच्या दृष्टीनं योजना आखण्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या मानसिक स्थैर्याचा तुम्ही विचार करत होता ते आज तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. प्रलंबित कामांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज नवीन उत्साहानं तुम्ही व्यवसायाला सुरुवात केलेली असेल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आज तुम्ही केलेलं नियोजन हे योग्य ठरणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला दगदगीचा प्रवास घडवण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज निर्णय घेत असताना सावध राहावं. व्यावसायिकांनी आज सहकाऱ्यांशी आणि भागीदारांशी वाद घालू नयेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण व्यवसाय आणि कुटुंब या दोनही पातळीवरती तुम्हाला सौख्य प्रदान करणार आहे. आजचा दिवस हा तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. प्रलंबित कामांचाच तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला घाईघाई आतेताईपणे निर्णय घेण्यासाठी उद्युक्त करणार आहे. त्यामुळे जेवढं शांत चित्त आणि स्थिर मनानं तुम्हाला निर्णय घेता येतील तेवढे जास्त योग्य ठरेल. यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागली. यासाठी तुम्हाला वरिष्ठांची आणि तुमच्या सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागेल. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. आजचा दिवस धनुराशीच्या व्यक्तींसाठी भाग्यवृद्धी करणार आहे. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, नवीन योजनांची अंमलबजावणी करणं, नवीन मशिनरींची खरेदी करणं या सर्व कामांसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे अधिकार प्राप्त करून देणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा उत्साह वाढलेला असेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही नवीन ऊर्जेनं आज कामाला लागलेले असाल. त्यामुळे आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना आजचं भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे विरोधकांच्या कारवाया वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही वागू नये किंवा काही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आजचं ग्रहमान हे तुमच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जाईल. साडेसातीची तीव्रता कमी होईल. मानसिक ताणतणाव तुमचे कमी होतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते.